नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार 16 डिसेंबर 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे मीना म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आपण सलमान शेठ यांच्या दावणीला या ठिकाणी एंट्री मारलेली आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज पुण्यावरून शेतकरी बांधव आले होते म्हैस खरेदी करण्यासाठी आणि सलमान शेठ यांच्या दावणीला यांनी दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता या कशा कशा भावाने खरेदी केली आहेत मित्रांनो, काय गॅरंटी दिली, तर संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून खरेदी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारीचा नंबर टाकला असेल व्हिडिओच्या माध्यमातून आणि यांची प्रॉपर दावण असते. असं नाही की बाजार मंगळवारी, तुम्ही एनी टाइम कधी पण 24 घंटे या तुम्हाला या ठिकाणी म्हशी उपलब्ध असतील. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार, कुठले आपण?
आम्ही बोरवरतून आलोय.
बरोबर, पुण्याचे आपण.
हा, पुण्यापासून.
तर किती म्हशी खरेदी केली आपण आपण मार्केटमधून आज?
दोन म्हशी खरेदी केल्या मी.
दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. कसा वाटला व्यवहार यांचा तुम्हाला?
व्यवहार एकदम चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी दोन म्हशी खरेदी केल्या आहेत. आता हे किती दिवस घेणार आहेत आता हे?
8-10 दिवस.
8-10 दिवस घेणार आहेत. तर पाहू शकता म्हशी वगैरे दाखवा बरं शेतकरी बांधवांना. क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो, म्हशीची क्वालिटी चांगली आहे. पाहू शकता आपण गुजरात जंगलच्या म्हशी असतात. व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो. आता 8-9 दिवस बाकी येईल. तर काय मिनिमम दुधाची गॅरंटी असणार रिचवाली मग?
एका टायमाच्या 8 लिटर दुधाची गॅरंटी.
एका टाइमला 8, दोघा टाइमला 14-15, 100% देणार आहेत.
हो. हो, 100%.
8
आणि प्युअर भावनगर, भावनगर कडची गाई म्हशी आहे, प्युअर भावनगर.
म्हैशी आहे, बरोबर बरोबर, पोरबंदर
पोरबंदर का माल है अपने पास.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
दो जगह का माल.
व्यवहार सांगता येणार नाही, गुपित व्यवहार आहे मित्रांनो, पण व्यवहार चांगला आहे, शेतकरीला परवडेल अशा ठिकाणी व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
आपल्याकडे 24 तासात म्हशी.
पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो. दोन म्हशी खरेदी केल्या आहेत. पुण्याचे सबस्क्रायबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले होते आणि म्हशीची क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. फक्त 8 दिवस बाकी आहेत.
आगे से दिखाओ, आगे से.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर माल आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता आपण. अशाच क्वालिटीच्या जर म्हशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले तो. मोठ्या मापाची एक नंबर क्वालिटीची म्हशी दोघा टाइमला 7-7 14-15 लिटरच्या वरती दूध देणार आहे मित्रांनो.
20 लीटर, 18-20 लीटर की भैंस है.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी.
कितने दिन लेगी सेठ?
8-10 दिन नहीं, 8-6
8-10 दिन लेगी.
8 ते 10 दिवस काढतील.
दिन.
बरोबर, पाहू शकता आपण. अजून भरेल मित्रांनो ती क्वालिटी एक नंबर आहे. आणि मध्ये पण एक म्हैस बांधली, ती पण विक्री झाली. दोघी म्हशी शेतकरी बांधवांनी खरेदी केलेल्या आहेत.
एक ये वाली इसका ही बना दो.
अच्छा,
इकडे पण आता हे बाकी ना, हे पहा
एक हाँ बाकी है, ये बाकी है, एक अंदर वाली.
हे जी जनलेली काय याचं दूध बीत किती?
काय असणार याच्या दूध दोघा टाइमला?
दोघा टायमाचा 11 ते 12 लिटर दूध आहे.
हा, 11 ते 12 दोघा टाइमला देणार आहे मित्रांनो.
11 ते 12 लिटर दूध.
ही पण विक्री आहे.
हो,
आता एकच उरलेली आहे आपल्याकडे. 3 म्हशी होत्या, त्यामध्ये 2 आपण दिलेले आहेत, पुण्याच्या चॅनलच्या माध्यमातून आले होते. आता ही बाकी आहे. दोघा टाइमला कमीत कमी 11-12 लिटर दूध देणार आहे.
दुसऱ्या वेताची आहे.
आणि दुसऱ्या वेताला आहे. किती दिवस झालेले आहेत आता?
8 दिवस झाले.
8 दिवस झालेले मित्रांनो.
8 दिवस झाले.
आता म्हशीची क्वालिटी चांगली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या दुधाच्या म्हशी असतात, त्यांच्याकडे व्यवहार चांगला आहे. शेतकरी बांधव बरेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात. आता मध्ये पण एक म्हशी ती पण दाखवतो तुम्हाला, ती पण दिली गेली का?
तिला उठवा.
हे पहा सलमान शेट्टी ती
तुमचं नाव सांगा दादा.
हाँ, ये
अमित मोजर. तुमचं?
मनोज गोळे.
इधर आओ.
बरं, राहणार बोर, पुणे.
बोर. बोर, पुणे.
बरं, तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता शेतकरी बांधवांनी चॅनलच्या माध्यमातून खरेदी केलेली आहे दोन म्हशी. आता ही तिसरी एक म्हैस आहे, ही पण विक्री आहे.
तर पहा मित्रांनो, ही पण म्हैस आपण दिलेली, दोन म्हशी आपण दिलेल्या आहेत.
आपण बघू.
एक नंबर दोन म्हशी दिलेल्या आहेत चॅनलच्या माध्यमातून.
बांधवांनो, ही सकाळमध्ये दिली गेलेली.
अभी बाकी नाही?
नहीं.
नहीं.
नहीं, जनरल है ना अभी? हा ना. तर दोनों टाइम में कितना देंगे सेठ अभी?
क्या है उसके नीचे?
12 देंगे.
पाडा है क्या? तर पाडा आहे मित्रांनो, ही
नहीं, कितना देंगे ये दोनों टाइम का?
दोनों टाइम का 15, 14, 15 निकालेंगे.
जनलेली आहे बघा.
14-15. तर मित्रांनो, ही म्हैस पण दिली गेली.
14-15 निघालेली दोन.
14-15 लिटर दोघा टाइमला
पीछे से
आता सकाळीच
देणार आहेत.
दिखा, ये भैंस इधर से दिखाओ, ये समझ
जनली ती बघा.
हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो,
में आएगी. देखो क्वालिटी एक नंबर, देखो
पाहू शकता आपण. अजून पण घाल भेटते मित्रांनो.
देखो.
तर दोघी म्हशींचा व्यवहार चांगला झालेला आहे. अशाच क्वालिटीच्या म्हशी जर आपल्याला चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर सलमान शेठ, आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम सलमान कुरैशी और मोबाइल नंबर है 9529292129.
मोबाईल नंबर. बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, आपण तसे व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो.
गिर गाय का ही बोल दो.
आणि यांच्याकडे मित्रांनो गिरगाई पण असतात आणि जाफराबादी म्हशी पण असतात, क्वालिटीच्या म्हशी असतात आणि गुजरात जंगलच्या म्हशी म्हणजे एक नंबर म्हशी असतात मित्रांनो. पूर्ण भावनगर पोरबंदरच्या.
भावनगर पोरबंदर ब्लड लाइन. हाँ, और यूट्यूब पे वीडियो जो यूट्यूब इनके चैनल के जो माध्यम से आएगा उसको 5000 रुपये हम कम में देंगे,
बेच के गाय के बीच कम ज्यादा हो जाएगा.
कम में देंगे, डिस्काउंट देंगे उनको 5,000 रुपए.
5000 कम देंगे.
और अपना 24 घंटे यहाँ पे अपना जाऊन हे पहा, इकडे इकडे
24 तास माल रहता, कभी भी आओ, कभी भी आओ.
लेने वाले ये है क्या?
हे लेने वाले बी नाव काय आपल्याला?
हाँ, नाम बताओ आपका, आपका नाव सांगा तुमचं.
या या, इकडे ना दादा. नाव सांगा तुमचं.
नारायण ढगे.
पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
नारायण दागे. कुठले आपण राहणार?
नारायण एकनाथ ढगे, शेगाव.
राहणार शेगावचे आहेत.
शेगावचे. मित्रांनो, हे बी आपल्या युट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, हे बी व्हिडिओ पाहता
तुम्ही पण त्यांच्यासोबत.
माझ्याजवळ याचे
आपलेवाले.
तुमचं पण नाव सांगा.
संतोष साहेबराव चौधरी, राहणार शेगाव.
बरोबर.
शेगाव.
तर किती म्हशी खरेदी केल्या आपण?
दोन.
दोन म्हशी खरेदी केल्या. कसं वाटलं धुळे मार्केट तुम्हाला?
चांगलं.
व्यवहार एक नंबर झालेला आहे, मार्केट चांगले आहे आणि इथले व्यापारी पण चांगले आहेत. चांगल्या म्हशी वगैरे आपल्याला दिलेले आहेत आपण. सेठ, आपला नाव, मोबाईल नंबर बोलतो.
मेरा नाम है शाहिद सेठ, वैसे नेताजी बोलते हैं मेरे को.
बरोबर,
एक नंबर क्वालिटी का माल मिलता है, ये सबको मालूम है. यूट्यूब चलता है मेरा पूरा, जो क्या है जितने भी खानदेश में बोलो और अपने कर्नाटक में, आंध्रा में, तमिल में, सब जगह बोलो, जो क्या है मेरा एक नंबर क्वालिटी का माल मिलेगा.
सही बात है. पुरे ऑल राज्य
और ऑनलाइन में भी जो क्या 24 घंटे माल मिलता है मेरा, गलत माल देता नहीं है, फुल गारंटी का माल मिलेगा मेरे पास.
24 घंटा कभी भी.
ये दादा को मैंने दिया है माल, ये भी जो क्या अच्छे आदमी है बेचारे, इनको
अभी हमारे
सही बात.
एक नंबर क्वालिटी की भेज दिया है मैंने.
हे पहा,
8-8 लीटर दूध अगर टाइम को देने वाली दूध ताई जनरल भैंस है ये.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी प्योर जाफराबादी जगह भेज दिया इनको.
प्युअर जाफराबादी क्वालिटी के भैंस.
कैसा लगा इनका व्यवहार?
हमने भी लिए तो अच्छा अच्छा अच्छा.
व्यवहार कसा वाटला? तर तुम्ही येणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगणार की यांच्याकडे कसं म्हशी वगैरे भेटतात?
व्यवहार एक नंबर हुआ है.
माल चांगला असतो.
माल चांगला,
माल चांगला असतो, एक नंबर राहतो, फसवणूक अजिबात नाही यांच्याकडे.
फसवणूक नाही, फसवणूक अजिबात नाही.
बरोबर.
गॅरंटीचा माल त्यांच्याकडे असतो आणि पूर्ण गॅरंटीची म्हैस त्यांच्याकडून तुम्ही खरेदी केलेली आहे.
एक गॅरंटीचा माल आहे.
हो
तर शेतकरी बांधवांनो, चॅनलच्या माध्यमातून गिरेक आलेले होतं आणि आपले सबस्क्राईब आहेत चॅनलचे आणि त्यांनी यांच्याकडून खरेदी केलेली आहे.
हो.
व्यवहार चांगला झालेला आहे आणि टॉप क्वालिटीचे जी म्हैस आहे त्यांना खरेदी करून दिलेली आहे मित्रांनो. तर अशाच म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्ही नंबर
सेठ, आपला नाव और मोबाईल नंबर बोलतो आपण.
मेरा नाम शाहिद सेठ नेताजी और मेरा मोबाइल नंबर है, कॉन्टैक्ट नंबर 9166325494.
संपर्क करू शकता.
ये मेरा 24 घंटे कभी अवेलेबल माल रहेगा
24 घंटे कभी भी माल मिल जाएगा. गिर गाय और भैंसे.
बरं.
और कभी भी हाँ फोन करो, कांटेक्ट करो मेरे से, ऑनलाइन माल देता भेजता और नंबर 1 क्वालिटी का माल देता.
बरं बरं.
आणि मित्रांनो,
आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गाडी लागत असेल तर गाडी पण राहते इथं.
गाड़ी बन
आणि भैया
ड्रायव्हर
रहती है मेरा।
भैया शेड पण यातलं
साहेब, नंबर सांगा तुमचा. भैया साहेब, तुमचा
नमस्कार.
हे स्वतः मालक आहे, त्यांच्याकडे 2-3 गाड्या उपलब्ध आहेत.
फोन नंबर सांगा.
आपला नंबर घ्या. आपल्या स्वतःच्या गाड्या, पिकअप, छोटा हत्ती ते.
बरं.
मोबाईल नंबर 9405174876. नाव भैया गोकुळते.
हा, केव्हा पण शेतकऱ्यांनी कॉल केला तर एनी टाइम तुम्ही गाडी उपलब्ध करून द्या.
कवा बी 24 घंटे एनी टाइम.
कुठं कुठं जातात तुम्ही? राज्याच्या बाहेर पण?
जिथं राहिलं तिथं, राज्याच्या बाहेर बी जातो आपण.
बरं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण
बाहेर पण. महाराष्ट्राच्या बाहेर.
बाहेर
तुम्ही जातात गाडी घेऊन.
हो.
तर सुखरूप तुम्ही शेतकऱ्याला घरपर्यंत पोहोचतात.
सुखरूप. कोणी शेतकरी राव न राहो, व्यापारी राव न राहो, संग सुखरूप पोहोचवण्याचं काम आपलं.
बरं, पूर्ण हा.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही आले पण नाही तरी डायरेक्ट आपल्याला घरपोच आपल्याला
तर शेतकरी बांधवांनो, अशा टॉप क्वालिटीचा माल जर तुम्हाला खरेदी करायचा असेल चॅनलच्या माध्यमातून तर तुम्ही संपर्क करू शकतात आम्हाला पण. तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती लागत असेल आणि तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचं अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
आणि दाखवा शेतकरी बांधवांना इकडे बाहेर. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून माहिती दिलेली. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या गाई असो किंवा म्हशी असो खरेदी करायची असेल तर आमचा दोघांचा नंबर असो मित्रांनो. काही प्रॉब्लेम आला कशाचा तर आपल्यालाही कॉल करता, कारण बरेच शेतकरी बांधव आम्हाला फोन करत नाही. पैवारी म्हशी वगैरे काही खरेदी करतात, काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला फोन करतात, कारण आम्ही व्यवहारामध्ये तेव्हा नसतो. तर आम्ही प्रॉपर धुळ्याचे, तर आम्हाला काही तुम्हाला काही जर दिक्कत असेल, काही प्रॉब्लेम असेल, आपल्या कसं राहतं मित्रांनो, आपले महाराष्ट्र, MP, Gujarat, Karnataka, Hyderabad असे बरेच राज्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव येत असतात आणि या ठिकाणी म्हशी खरेदी करतात. बाजार चांगला आहे, बाजार हा मंगळवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून, तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आणि या ठिकाणी 2-3 प्रकारचा बाजार आहे, एक शेतकऱ्यांचा बाजार पण आहे, एक मीना म्हैस मार्केट पण आहे मित्रांनो. असं चांगल्या क्वालिटीचा बाजार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही या. आपला मोबाईल नंबर आहे 9637636102. व्हिडिओच्या माध्यमातून पण टाकलेला असतो. तर व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. जय जवान, जय किसान.
ठेव ना.
हा बोल.
तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा आवडला तो कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की तुमच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी येतो. लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येत असेल तर संपर्क आमचा नंबर दिलेला असतो, तुम्ही आम्हाला संपर्क साधून तुमची मदत आम्ही एनी टाइम करू शकतो, कारण की आम्ही प्रॉपर इथलेच असल्यामुळे तुम्हाला मदत आम्ही करू शकतो जर घरी राहिलो तर. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. माझा नंबर आहे 9209227409. या नंबरवर पण तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. तर एनी टाइम आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे.
बरोबर.
जय जवान, जय किसान, धन्यवाद.